नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान मित्र यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण हळद या पिकामध्ये जे पाहतो की बऱ्याच ठिकाणी आपल्याला काय होतं की हळदीवर पिवळसर पिंगटपणा दिसतो आणि पानांवरती असा करपा दिसत असतो. अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो, आता हळदीचं आपण जे खोमादी झाड जे आहे ते उपटून दाखवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे साधारणतः झाडाची फणी खुडून आली आहे आपल्याला. एक दोन तीन चार पाच सहा फुटवे आहेत याला. तर शेतकरी मित्रांनो, असे पाच सहा फुटवे जे असतात किंवा ह्याला जी लागणारी ताकद असते, तर हे शेतकरी मित्रांनो ह्या शेंगा आहेत, ह्या शेंगा पूर्ण ताकद ओढत असतात आणि झाडावर पानावर थोडंसं पिवळसरपणा आणि करपटपणा दिसतो. मग अशा अवस्थेमध्ये जे लागणारं खाद्य आहे आपल्याला, हे खाद्य पुरवठा झालं पाहिजे. ते पूर्ण हे झाड असं दाखवा दादा अशा पद्धतीनं. तर हे आपल्याला लागणारं याला जे के एम एस वगैरे न्यूट्रिशन लागणार आहे हे आपण आता देणं गरजेचं आहे आणि याला बूस्टर पण देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता ही फणी आणि शेंग जी आहे भरण्याची अवस्था आहे, तर अशा अवस्थेमध्ये याला जे लागणारं खाद्य हे आपल्याला देणं गरजेचं आहे. तरी तुम्ही माझा नंबर सेव्ह करा, पंच्याण्णव सत्तावीस डबल शून्य छत्तीस सहासष्ट. तुम्ही याच्यावर कॉल करा आणि तुम्हाला जे आम्ही औषधी वगैरे पाठवणार आहोत ते अशा पद्धतीने तुम्हाला घरपोच ऑनलाईन मिळून जातील. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच पद्धतीने तुम्ही शेंगा भरणी आणि फुटव्याची अवस्था ही आहे ती तुम्ही चांगल्या व्यवस्थित पद्धतीने करत चला. तर हे आता हे आपण तुम्हाला दाखवलं आहे, तर तुम्ही ह्या पद्धतीने तुमच्या शेतामध्ये पण पहा आणि शेंगा भरणीसाठी आणि खाद्य लागणार आहे हे भरणीसाठी आपल्याला द्यायचं आहे, ते तेवढी काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.